तुझ्या मुलाला परीक्षेत सगळ्यात जास्त मार्क्स मिळवून देतो आणि वर्गात त्याचा पहिला नंबरही आणून देतो, तू फक्त आम्हाला खुश कर, अशी मागणी बुलढाण्यातील दोन शिक्षकांनी केली आहे, ज्यामुळे शिक्षकी पेशाला काळीमा फासलाय. बुलढाण्याच्या मलकापूर शहरात नूतन विद्यालय नावाची एक नामांकित शाळा आहे. या शाळेतील शिक्षक समाधान इंगळे आणि अनिल थाटे या दोघांनी मिळून एका महिला पालकावर जबरदस्ती केली, तिला धमकावलं गेलं आणि तिच्यावर सातत्यानं शारीरिक अत्याचार केला गेला. समाधान इंगळे आणि अनिल थाटे या दोघांनी मिळून सुरुवातीला आपल्या जाळ्यात त्यांना ओढलं आणि मग हे कृत्य केलं आहे. तर दुसरीकडे नागपुरात तुम्ही कपडे काढून दाखवा, मी पैशांचा पाऊस पाडतो असं म्हणत एका भोंदूबाबाने गुंगीचं औषध देऊन तीन मुलींवर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. आता या दोन्ही घटनांमध्ये नेमकं काय घडलंय सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. सुरुवातीला बुलढाण्यात शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्राला आणि गुरूंचा दर्जा असलेल्या शिक्षकांच्या विकृतीबद्दल पाहूयात. बुलढाण्याच्या मलकापूर शहरातील एका खासगी शाळेत हा सगळा प्रकार घडलाय. पंचेचाळीस वर्षाच्या समाधान इंगळे आणि सेहेचाळीस वर्षाच्या अनिल थाटे या दोघांनी मिळून एका मुलाच्या शैक्षणिक प्रगतीचं गुण वाढवण्याचं आमिष दाखवून त्या मुलाच्या आईवर शारीरिक अत्याचार केले. यानंतर वेळोवेळी धमकावत आई लेकाला ठार करण्याची धमकी देत तिच्यावर शारीरिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या घटनेतील चौतीस वर्षीय पीडित महिलेनं जेव्हा मलकापूर पोलीस ठाण्यात जाऊन घडला सगळा प्रकार सांगितला तेव्हा हे प्रकरण समोर आलं आहे. महिलेनं दिलेल्या तक्रारीनंतर मलकापूर शहर पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांनुसार गुन्हे दाखल केलेत. त्यानंतर शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या दोन नराधम शिक्षकांना अटक झाली आहे. पुढे दोघांना न्यायालयात सादर केल्यानंतर न्यायालयाने दोन्ही शिक्षकांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली आहे. काही दिवसांपूर्वी चौतीस वर्षीय पीडित महिला मोताळा तालुक्यातून मलकापूर इथे आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी राहायला आली होती. मात्र त्याच्याच काही महिन्यानंतर तिला या घटनेला सामोरं जावं लागलंय. महिलेनं पोलिसांना दिलेल्या तक्रारीत म्हटल्याप्रमाणे या घटनेतील समाधान इंगळे हा पीडितेच्या मुलाचा वर्ग शिक्षक आहे, तर दुसरा आरोपी त्याच शाळेत त्याचा सहकारी आहे. आपल्या मुलाचे वर्ग शिक्षक असल्यानं तिची आणि त्या शिक्षकांची ओळख झाली. शाळेच्या कामानिमित्त फोनवरून बोलणं सुरू झालं. असं करत करत चांगुलपणाचा आव आणणाऱ्या शिक्षकांनी त्या महिलेला आपल्या जाळ्यात ओढायला सुरुवात केलं. त्यानंतर तुझ्या मुलाला चांगले मार्क देऊ आणि त्याला शाळेत पहिला नंबर आणू, त्यासाठी फक्त तू आम्हाला खुश कर असं म्हणत तिच्यावर मानसिक दबाव आणून जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर या आरोपींनी पीडितेला वारंवार शारीरिक सुखाची मागणी करत तिला जीव मारण्याची धमकीही दिली. वेळोवेळी तिच्यावर दोघांनी मिळून शारीरिक अत्याचार केला. यामुळे पीडिता मानसिकदृष्ट्या खचून गेली आणि शेवटी तिनं मोठ्या हिमतीनं आणि धीरानं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सध्या आरोपी अटकेत आहेत, तर पुढचा तपास पोलीस करत आहेत. ही झाली पहिली घटना. दुसऱ्या घटनेत नागपूरच्या मनकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका भोंदूबाबाने घरात पैशांचा पाऊस पाडतो अशी बतावणी करून तीन अल्पवयीन तरुणींसोबत भयंकर कांड केलाय. अब्दुल कुरेशी उर्फ कंदील बाबा असं नराधम आरोपीचं नाव आहे. पैशांचा पाऊस पडतो, त्यासाठी तीन अल्पवयीन तरुणी लागतील, त्यांना नग्नावस्थेत पूजेला बसवा अशी बतावणी करून भोंदूबाबाने तिन्ही अल्पवयीन मुलींचं शोषण केलं आहे. असं म्हणतात की या बाबानं याआधीही नागपुरात काही जणांना आपल्या जाळ्यात फसवलंय. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी भोंदूबाबाने सांगितलं की मी तुम्हाला पैशांचा पाऊस पाडून देतो, त्यासाठी फक्त एक स्पेशल पूजा करावी लागेल. आता ही स्पेशल पूजा म्हणजे या पूजेसाठी तीन अल्पवयीन तरुणींची मागणी त्या बाबानं केली. ठरल्याप्रमाणे गायत्री उकरेच्या घरी पूजेचं नियोजन झालं. पूजेला त्या तीन तरुणींनाही नग्नावस्थेत पूजेला बसवण्यात आलं. काही वेळानंतर त्या भोंदू बाबाने त्या तरुणींना गुंगीचं औषध दिलं. तरुणी बेशुद्ध पडल्या आणि मग या आरोपीनं त्यांच्यावर अत्याचार केले. थोडक्यात भोंदूबाबाच्या या कृत्यानंतर पैशांचा पाऊस तर पडलाच नाही, मात्र या तिन्ही मुलींना त्यांचा शारीरिक छळ झाल्याचं समजलं. नंतर त्यांनी त्यांच्या एका जवळच्या मित्राजवळ या प्रकरणाबद्दल सांगितलं असता त्यानं थेट पोलीस स्टेशन गाठलं. पुढे तक्रारीवरून भोंदूबाबा आणि त्याचा सहकारी यांना पोलिसांनी अटक केली. सध्या तरी यातील आरोपी भोंदूबाबा हा सराईत असावा. त्यांनी यापूर्वी देखील अनेकांची अशी फसवणूक, अत्याचार केला असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. त्यावरून या प्रकरणी काही व्हिडिओ रेकॉर्ड झालेत का याचीही चौकशी आता पोलीस करत आहेत. म्हणजे आपल्याकडे विविध स्तरांवर आणि विविध माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलनासाठी काम सुरू आहे, मात्र तरी देखील असे भयंकर प्रकार थांबायचं नाव घेत नाही आहेत. त्यामुळे अशा सामाजिक विकृतींचा वेळीच कठोर कारवाईतून बंदोबस्त केला जावा अशी मागणी आता होताना दिसत आहे. बाकी वरच्या दोन्ही घटनांबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.